तुम्हाला सलवार कटिंग दाखवते. चार फोल्डमध्ये कपडा आहे, बंद बाजू पूर्ण माझ्याकडून अडतीस उंची आहे, तर त्याच्यामधून आपल्याला सहा इंच बेल्टसाठी काढून टाकायचं आहे, बरोबर. तर जेवढं मी शिवण्यामध्ये कापड जाते तेवढं मी इथं सोडून दिले, थोडंसं पुढंच घ्या, मी सोडून दिले बघा इथून. आणि अडतीस जिथं येते तिथं मी एक खून करते. आता त्याच्यामध्ये आपल्याला ज्यावेळेस आपण बॉटम जोडतो तर कॅनव्हास लावावं लागतं, तर दोन इंच मी कॅनव्हाससाठी दोन इंच घेतले. आता पूर्ण उंची आपल्याला मोजायची कितपर्यंत झाली, चौतीस झाली. आता बॉटम घेर आहे साडेआठ. आता हे आपल्या आवडीनुसार किंवा कस्टमरच्या आवडीनुसार साडेआठ वर घ्या. ज्यांना जास्त ढिल्लं लागते तर तुम्ही इथं वाढवलं तरी माप तरी पण चालते, एकदम कमी याच्यामध्ये. आणि बघा आता आपल्याला इथं वरती बेल्ट लावायचा आहे, तर सहा इंच आपण वरती सोडून दिले. आता सीट उंची आपल्याला घ्यायची बारावर, तर बारावर मी एक खून केली, सहा इंच मी वर सोडले आणि एक इंचावर आपल्याला अशा पद्धतीची लाईन आखून घ्यायची. इथं आपल्याला थोडासा आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे असं आपल्याला एक इंच माप सोडायचं आहे. आता पट्टीच्या सहाय्याने इथपासून तर इथपर्यंत आपल्याला बॉटमपर्यंत जोडून घ्यायचंय. तर हे बघा, पट्टी जरी नसली तुमच्याकडे तर तुम्ही डायरेक्ट असा टेप टाकून पण जोडू शकतात. तर पट्टी असेल तर असा वापर करा, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते. आता मी ही लाईन थोडीशी नीट लक्षात घ्या, अगदी दोन मिनिटांमध्ये सलवार कटिंग आहे. आता आपल्याला कट करायचं आहे. आता ही लाईन कट करायची नाही, आपल्याला ही लाईन कट करायची. अशा पद्धतीने आपली सलवार कटिंग झाली. आता आपल्याला कमरेचा बेल्ट कसा काढायचा आहे ते बघा. हे पूर्ण फक्त मी दोन बाजू याच्यातून उचलून घेते. उरलेला कपडा इथपासून मी कट करून टाकणार. आता आपल्याला सहा इंचाचा बेल्ट काढायचा आहे, एकसारखं आपल्याला करून घ्यायचंय.
आता आपल्या कमरेचा आपल्याला कमरेचा निम्मा घ्यायचा आहे, त्याच्या कमरेचा चौथा भाग घेऊन आपल्याला त्याच्यामध्ये दहा, समजा आपला कंबर आहे वीस इंच किंवा चाळीस इंच, त्याच्यामध्ये आपल्याला दहा इंच मिक्स करायचं आहे. हे बघा, सहाचं आपल्याला बेल्ट तयार करायचा आहे, तर मी आठ घेते, दोन इंच मुडपण्यामध्ये जाईन. आठ इंचावर मी एक खून करते. आणि आपल्याला बेल्टचे गोल आकार किती लागतो तर चोवीस इंचावर घेते मी, म्हणजे शिवून जवळजवळ आपला तेवीसचा बेल्ट म्हणजे तेवीसचा डबल करा, त्यानुसार आपला बेल्ट निघून जातो. जेवढं कंबर आहे त्याच्यामध्ये आपल्याला दहा इंच मिक्स करायचं आहे. बघा, अशा पद्धतीने पूर्ण सलवार कटिंग झाली. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.